मूकनायक म्हणजे आवाजहीनांचा नेता. वृत्तपत्र अस्पृश्य आणि वंचितांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी, सामाजिक असमानता आणि जातीभेदाविरुद्ध जागृती निर्माण करण्यासाठी सुरू करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाच्या वेदना, दुःख आणि विद्रोह व्यक्त करण्यासाठी एकोणीसशे वीस साली मराठी भाषेतील मूकनायक हे प्रक्षेप सुरू केले. एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी मूकनायक पहिला अंक प्रकाशित करण्यात आला. त्या ऐतिहासिक क्षणाला आज एकशे सहा वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेला मूकनायक हे वृत्तपत्र केवळ बातम्यांचे माध्यम नव्हते, तर ते अन्यायग्रस्त, शोषित आणि वंचित समाजाच्या वेदनांना वाचा फोडणारे वैचारिक अस्त्र होते. ज्या समाजाला बोलण्याचा अधिकार नाकारला गेला होता, त्या समाजाला आवाज बनून मूकनायक उभा राहिला. सत्य, न्याय, समता आणि बंधुतेच्या मूल्यावर आधारित निर्भीड पत्रकारितेचा आदर्श मूकनायकने निर्माण केला. आजच्या काळात ही सामाजिक अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या प्रत्येक पत्रकारासाठी मूकनायक हे प्रेरणास्थान आहे. या मूकनायक वृत्तपत्रा दिनानिमित्त निर्भय लेखणी, सत्यनिष्ठा पत्रकारिता, सामाजिक न्यायासाठी कटिबद्ध विचार यांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प.